Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कल्याण येथील न्यायालयाच्या परिसरात कैद्यांनी पोलिसांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झाला आहे. कल्याणच्या कोर्टात 8 आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. या प्रकरणात महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात हल्ला करणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या कैद्यांना न्यायालयातून पुन्हा जेलमध्ये नेण्यासाठी पोलिसांनी गाडी बोलावली होती, पण गाडीत जागा कमी असल्यामुळे पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी आरोपींना पाठीमागे जाऊन बसा असं सांगितले. समोर आलेल्या माहितीप्रमाणे पाठीमागे बसण्यास सांगितल्यानं रागाच्या भरात आकाश वाल्मिकी, गणेश उर्फ शालू मरोठिया, योगिंदर उर्फ भोलू धरमवीर मरोठिया, विवेक शंकर यादव या 4 आरोपींनी पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ला केला आहे. या घटनेमध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. प्रतिनिधी मंगेश पाटे, कल्याण.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.